भाजपनं आपला बहुप्रतीक्षित जाहीरनामा पंतप्रधान नरेंद्र मोदी तसंच अन्य प्रमुख नेत्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये जाहीर केला. अन्य महत्त्वाच्या योजनांबरोबरच घराघरात पाईपलाईनद्वारे गॅस आणि पीएम किसान योजनेचा यापुढेही लाभ अशी महत्त्वाची आश्वासनं भाजपनं जाहीरनाम्यातून दिली आहेत.
साथियों, भारत आज विमेन लेड डेवलपमेंट में दुनिया को दिशा दिखा रहा है. पिछले 10 वर्ष नारी गरिमा, नारी को नए अवसरों को समर्पित रहे हैं. आने वाले 5 वर्ष नारी शक्ति की नई भागीदारी के होंगे. बीते 10 वर्ष में 10 करोड़ महिलाएं स्वयं सहायता समूह से जुड़ी हैं. 10 करोड़ बहनों के सहायता समूहों को अब हम IT, शिक्षा, स्वास्थ्य, रिटेल और टूरिज्म जैसी सेवाओं के लिए, जैसे होम स्टे वगैरह होता है, हम उनको ट्रेनिंग देंगे. अभी तक 1 करोड़ लखपति दीदियां बन चुकी हैं. अब मोदी ने 3 करोड़ बहनों को लखपति दीदी बनाने की गारंटी दी है.
पहिल्या कार्यकाळापासून मोदी सरकारनं गॅसच्या वापरावर अधिक भर दिलाय. नागरिकांना स्वच्छ आणि स्वस्त इंधन उपलब्ध व्हावे याकडे मोदींचे विशेष लक्ष आहे. सिलेंडरद्वारे होणारा गॅस पुरवठा तुलनेनं अधिक महाग पडतो आणि ग्राहकांना त्याची प्रतीक्षा करावी लागते. मात्र आगामी 5 वर्षात घरोघरी पाईपलाईनद्वारे गॅस पुरवठ्याचा संकल्प करून तुलनेनं स्वस्तात दरात गॅस उपलब्ध करून देण्याची तजवीज भाजप करत आहे. तसंच उज्ज्वला योजनेचे अनुदान आणखी काही कालावधीसाठी वाढवण्याचं आश्वासन भाजपनं दिलं आहे. पीएम किसान योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांना दरमहा 500 रुपये देण्यात येतात. काही राज्य सरकारांनी केंद्राच्या जोडीनं स्वतःचे योगदान या योजनेत दिले आहे. महाराष्ट्रात तर लाभार्थी शेतकऱ्यांना 1000 रुपये देण्यात येतात. हीच पीएम किसान योजना आणखी काही वर्ष सुरू ठेवण्याचा संकल्प भाजपनं आपल्या घोषणापत्रातून ठेवला आहे. जेनरिक औषधांमुळं महागड्या औषधांच्या जाचातून नागरिकांची मुक्तता झाली होती. मात्र जेनेरिक औषध केंद्रांची संख्या कमी असल्यामुळं मोठ्या प्रमाणावर नागरिकांना त्याचा लाभ घेता येत नव्हता. आगामी काळात जेनेरिक औषध केंद्राची संख्या वाढवण्याचा भाजपचा संकल्प दिसून येत आहे. त्या माध्यमातून आणखी नागरिक या योजनेचा लाभ घेऊ शकतील.
चढ्या वीज बिलावर नियंत्रण आणण्यावर भाजपनं लक्ष केंद्रित केलंय. आगामी कालखंडात कोट्यावधी लोकांचं वीज बिल शून्यावर आणण्याचा संकल्प पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या भाषणाच्या जाहीरनाम्यात प्रकाशन प्रसंगी केला आहे. भाजपच्या जाहीरनाम्यात महिला सक्षमीकरणावर भर देण्यात आलाय. 3 कोटी महिलांना लखपती करण्याचा तसंच महिलांना पर्यटन आणि माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातून रोजगार उपलब्ध करून देण्याचा संकल्प करण्यात आला आहे.